रेमडेसिवीर इंजेक्शनचे उत्पादन करणारी वर्धाच्या सेवाग्राम स्थित एम I D सीमधील जेनेटिक लाईफ सायन्सेस या औषध निर्मिती कंपनीला अन्न व औषध प्रशासन मंत्री राजेश शिंगणे यांनी आज भेट दिली. यावेळी त्यांनी कंपनीमध्ये तयार होणाऱ्या सर्व औषधांबाबत माहिती जाणून घेतली. दुसऱ्या लाटेचा शिखर कालावधीत रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा निर्माण झालेला असताना जेनेटिक लाईफ सायन्स यांनी रेमडेसिवीर औषध तयार करण्यास पुढाकार घेतला. त्यासाठी केंद्रीय महामार्ग व परिवहन मंत्री नितीन गडकरी, केंद्र व राज्य शासनाचा अन्न व औषध प्रशासन विभाग आणि हैदराबाद येथील हेल्ट्रो या मल्टी नॅशनल कंपनीने केलेल्या सहकार्यामुळे Wardha जिल्ह्यात अगदी कमी कालावधीत औषध तयार करण्यासाठी मान्यता मिळाली, असे राजेंद्र शिंगणे यावेळी म्हणाले. रेमडेसिवीर औषधीची निर्मिती सुरू झाली त्याचवेळी भेट देणार होतो, मात्र त्यावेळी कोरोनाच्या संसर्गामुळे रुग्णालयासाठी लागणाऱ्या ऑक्सिजनची मागणी आणि निर्मितीमध्येही तफावत निर्माण झाली होती. त्याच्या पूर्ततेमध्ये व्यस्त असल्यामुळे येणे शक्य झाले नसल्याचे शिंगणे यांनी यावेळी सांगितले. सध्या प्रतिदिन वीस हजार रेमडेसिवीर इंजेक्शन तयार होत असल्याची माहिती क्षीरसागर यांनी दिली. म्युकर मायकोसिसवरील उपचारात उपयुक्त असलेले एम्फोटेरेसिन बी हे औषधही Wardha जिल्ह्यातून तयार होत असून यासाठी जेनेटिक लाईफ सायन्सने केलेल्या सहकार्याबाबत त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी कंपनीचे डॉक्टर महेंद्र क्षीरसागर, माजी आमदार सुरेश देशमुख, अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त सतीश चव्हाण व इतर कर्मचारी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.